लोकसभेचे निकाल लागले. मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांपैकी चार महाविकास आघाडीला मिळाल्या, दोन भाजप शिवसेना महायुतीला मिळाल्या. नव्वद दिवसांनी बरोबर विधानसभेच्या निवडणुका होतील. नव्वद दिवसात म्हणजे तीन महिन्यात नवीन सरकार राज्यात देखील आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की विधानसभेचा पर विधानसभा निहाय परफॉर्मन्स बघून कोणाला उमेदवारी द्यायची हे ठरवलं जाईल आणि हाच मुद्दा आपल्या चर्चेचा आजचा आहे. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, लोकसभेच्या सहा लोकसभा म्हणजे विधानसभेच्या छत्तीस विधानसभा मतदारसंघ येतात. एका लोकसभेमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. छत्तीस विधानसभा मतदारसंघ मुंबईत आहेत. तर या छत्तीसपैकी शिंदे गट म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट शिवसेना आणि भाजप या दोघांचेही प्रत्येकी चार चार म्हणजे आठ आमदार अडचणीत आहेत. कसे अडचणीत आहेत त्याचं मी तपशीलवार माहिती तुम्हाला आज देणार आहे. याच्यामध्ये भाजपचे सोळा आमदार आहेत छत्तीसपैकी. आज सध्या भाजपचे छत्तीसपैकी सोळा आमदार आहेत. या सोळापैकी तीन आमदारांच्या मतदारसंघात मताधिक्य कमी झालेलं आहे, लीड कमी झाला, तो विरोधी उमेदवाराला म्हणजे महाविकास आघाडीला लीड मिळाला. हे कोण आहेत तीन आमदार ज्यांच्या ज्यांच्या विधानसभेच्या जागा आता अडचणीत आलेल्या आहेत? त्यात पहिला आहे भारती लवेकर, त्यांचा लीड आहे जवळपास एकवीस हजार नव्वद मतांचा. राम कदम हे दुसरे आमदार आहेत घाटकोपरमधले, त्यांचा ली लीड मायनसमध्ये आहेत ते पंधरा हजार सातशे बहात्तर मतांनी. आणि कॅप्टन तमिळ सेल्वन हे एक आमदार आहेत ज्यांचा लीड नऊ हजार तीनशे बारा मतांनी कमी झालेला आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार ज्यांनी मध्यंतरी काही विधानं केली ती खूप गाजली आणि त्याच्यावरून खूप चर्चा देखील सुरू आहे, त्याच्यावर मी नंतर एका वेगळ्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहे. पण आशिष शेलार हे मुंबईचे अध्यक्ष असताना भाजपनी उज्ज्वल निकम यांना तिथं उमेदवारी दिलेली असताना आशिष शेलार यांच्या मतदारसंघातून उज्ज्वल निकम यांना फक्त तीन हजार सहाशे सहा मतांची आघाडी मिळालेली आहे. दुसरे एक भाजपचे आमदार आहेत अमित साटम, यांच्या मतदारसंघात तर केवळ दोनशे एकवीस मतांचा लीड मिळालेला आहे. म्हणजे जो कोणी भाजपचा उमेदवार असेल, महायुतीचा उमेदवार असेल, त्याला फक्त दोनशे एकवीस मतांचा लीड अमित साटम यांच्या विधानसभा मतदारसंघातून मिळाला. याचा अर्थ उद्या जर विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर अमित साट साटम अडचणीत येऊ शकतात.
पण या सगळ्या ह्याच्यात असं इतकं विरोधी वातावरण असतानाही, राज्यात मोदी लाट चालली नाही असं सांगितलं जात असतानाही भाजपचे नऊ आमदार असे आहेत की ज्यांना सध्या तरी धोका दिसत नाही. त्याचं कारण काय, तर त्यांच्या मतदारसंघातून म्हणजे त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर लीड मिळाला. कोण आहेत ते नऊ भाग्यवान आमदार? तर त्याच्यामध्ये पहिले आहेत विद्या ठाकूर. त्यांचा लीड त्या बा तेवीस हजार सातशे बेचाळीस मतांनी प्लस आहेत. पराग अळवणी विलेपार्लेमधले एक्कावन्न हजार दोनशे पंचवीस मतांनी प्लसमध्ये आहेत. मिहीर कोटेचा जे उमेदवार होते त्यांचा देखील विधानसभेचा, ते विधानसभेचे आमदार होते, त्यांचा मतदारसंघ होता. मिहीर कोटेच्याच्या मतदारसंघात विधानसभेच्या ते साठ हजार चारशे बेचाळीस मतांनी प्लसमध्ये आहेत. याचा अर्थ उद्या जर मिहीर कोटेच्या विधानसभेला उभे राहिले तर ते शंभर टक्के निवडून येतील. हे आ-, हे आज सांगतो मी, तुम्ही जेव्हा केव्हा निवडणूक होतील तेव्हा हा व्हिडिओ काढून बघा. पराग शहा हे तेहतीस हजार सहाशे नऊ मतांनी आघाडीवर आहेत. मंगलप्रभात लोढा एकोणपन्नास हजार दोनशे सत्त्याऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. सुनील राणे भाजपचे आमदार आहेत बोरिवली भागातले, एक लाख सातशे पंच्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. ते देखील विधानसभेला उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील अशी आज स्थिती आहे. मनीषा चौधरींची तीच परिस्थिती आहे, त्यां-, त्या बासष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस मतांनी प्लसमध्ये आहेत. अतुल भातखळकर देखील एकोणसत्तर हजार नऊशे पाच मतांनी प्लसमध्ये आहेत. योगेश सागर एकोणऐंशी हजार शहाण्णव मतांनी प्लसमध्ये आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे, याच्यातले बरेचसे आमदार हे पियुष गोयल यांच्या लोकसभा मतदारसंघातील आहेत आणि तो लोकसभा मतदारसंघ हा भाजपला कायम पूरक राहिलेला आहे. गेल्या वेळी गोपाळ शेट्टी सर्वाधिक मतांनी निवडून आले होते, यावेळी पियुष गोयल सर्वाधिक मतांनी निवडून आले. त्यामुळे त्यातले जवळपास या नऊपैकी पाच आमदार एकट्या त्या मतदारसंघातले आहेत. भाजपचे दोन आमदार असे आहेत की जे काठावर आहेत. कालिदास कोळंबकर हे दहा हजार सहाशे सव्वीस मतांनी प्लसमध्ये आहेत. विधानसभेला दहा हजाराचा लीड म्हणजे तसा म्हणला तर खूप मोठा असतो, म्हणलं तर पराभवही होऊ शकतो असा लीड आहे. आणि ज्या राहुल नार्वेकरांना विधानसभेमधून लोकसभेवर जायचं होतं आणि त्यांनी प्रयत्नही केले होते, ते अरुण गवळींच्या मुलीच्या मतदारसंघात म्हणजे तिथे त्यांच्या कार्यालयात जाऊन मिटिंग देखील त्यांनी घेतली होती, ते राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष फक्त नऊ हजार सातशे बत्तीस मतांनी प्लसमध्ये आहेत. त्यांनी एवढीच लीड दिलेली आहे. आता आपण शिंदे गटाच्या आमदारांचं बघूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटात जवळपास सहा आमदार गेले जेव्हा पक्षात फूट झाली शिवसेनेमध्ये.
चाळीस आमदार त्यांच्यासोबत आहेत असं जेव्हा सांगितलं गेलं त्यावेळी सहा आमदार शिंदे गटासोबत गेले. या सहापैकी चार आमदारांचा लीड कमी झालेला आहे, म्हणजे चार आमदार आज तरी धोक्यात आहेत. त्याच्यात पहिलं नाव आहे रवींद्र वायकर. ते अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी त्यांच्या विधानसभा मतदारसंघात मायनसमध्ये आहेत. रवींद्र वायकर हे विधानसभेचे देखील आमदार आहेत आणि ते ईडीच्या भीतीपोटी आपण जेलमध्ये जायचं की ईडीच्या धाकामुळे की शिंदे गटात जायचं अशी मुलाखत देऊन ते शिंदे गटात गेले. त्यांच्या स्वतःच्या विधानसभेत ते अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी मायनस ठरले. यामिनी जाधव या देखील ईडीच्या भीतीपोटी गेल्या असं सांगितलं जातं. त्यांनी बोलून जरी दाखवलं नसलं तरी त्यांच्याविषयी असं बोललं जातं. त्या देखील लोकसभेच्या उमेदवार होत्या. त्यांच्या मतदारसंघात त्या शेहेचाळीस हजार सहासष्ट मतांनी मायनसमध्ये आहेत. दुसरे आमदार आहेत दिलीप लांडे, ते देखील चार हजार तीनशे चोवीस मतांनी मायनसमध्ये आहेत आणि मंगेश कुडाळकर हे तेवीस हजार पाचशे चौसष्ट मतांनी मायनसमध्ये आहेत. याचा अर्थ हे चार आमदार आज तरी धोक्यात आहेत. त्याच्यातले दोन दोघांनी लोकसभेसाठी स्वतःची परीक्षा घेऊन बघितली, त्यात त्यांना फटका बसला, मायनसमध्ये गेले. रवींद्र वायकर फक्त अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. शिंदे गटाचे दोन आमदार प्लसमध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक आहेत प्रकाश सुर्वे, जे पंचेचाळीस हजार नऊशे आठ मतांनी प्लसमध्ये आहेत आणि सदानंद सरवणकर सदा सरवणकर हे तेरा हजार नऊशे नव्वद मतांनी प्लसमध्ये आहेत. रवींद्र वायकरांचं मी जसं सांगितलं की ते स्वतःच उमेदवार होते, मुंबई उत्तर पश्चिममधून ते मोजक्या मतांनी निवडून आले आणि यामिनी जाधवांचं काय झालं आपण ऐकलं. आता उद्धव ठाकरेंच्या आमदारांविषयी बघू. उद्धव ठाकरेंकडे विधानसभेला म्हणजे जेव्हा एकत्र शिवसेना होती त्यावेळी आठ आणि सहा चौदा आमदार त्यांच्यासोबत होते. चौदापैकी आठ आमदार त्यांच्याजवळ उरले. त्या आठमधले दोन आमदार मायनसमध्ये गेलेले आहेत. ते कोण आहेत दोन आमदार मायनसमध्ये गेलेले? तर त्यात सुनील प्रभू आहेत जे सतराशे मतांनी मायनसमध्ये आहेत आणि ऋतुजा लटके ज्या पोटनिवडणुकीत निवडून आल्या होत्या त्यांचे पतीच्या निधनानंतर, त्या देखील दहा हजार एकशे अठरा मतांनी मायनसमध्ये आहेत. आता उद्धव ठाकरे गटाचे सहा आमदार कोण आहेत की जे प्लसमध्ये ठरले आणि त्यांचा लीड, भाजपचा लीड मी वाचून दाखवला, भाजपच्या आमदारांचा तुम्हाला सांगितला, पण शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांचा लीड तितका मोठा नाही आहे, एक लाख साठ हजार सत्तर हजार असा नाही आहे. त्यामुळे आज जरी यांचा लीड दिसत असला तरी ते प्लसमध्ये विधानसभेलाही राहतील असं सांगणं धाडसाचं ठरेल.
काय परिस्थिती होते त्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत. उद्धव ठाकरे गटाचे संजय पोतनीस हे सोळा हजार दोनशे ब्याण्णव मतांनी प्लसमध्ये आहेत. सुनील राऊत, संजय राऊतांचे भाऊ, ते पंधरा हजार आठशे पासष्ट मतांनी प्लसमध्ये आहेत. रमेश कोरगावकर हे तीन हजार चारशे अठ्ठावन्न मतांनी प्लसमध्ये आहेत. आदित्य ठाकरे यांचा वरळी मतदारसंघ आहे. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्र पिंजून काढला, पण आदित्य ठाकरे त्यांच्या स्वतःच्या वरळी मतदारसंघामध्ये सहा हजार सातशे पंधरा मतांनी प्लसमध्ये आहेत. ही काही फार आशादायक अशी लीड नाही. त्यामुळे आदित्य ठाकरेंना वरळीत खूप काम करावं लागेल, हा त्याच्यातून मिळालेला संदेश आहे. अजय चौधरी सोळा हजार नऊशे दोन मतां तीन मतांनी लीडवर आहेत, म्हणजे त्यांनी लीड दिला आहे सम त्यांच्या उमेदवाराला महाविकास आघाडीच्या. आणि प्रकाश फातर्पेकर हे दोन हजार आठशे बहात्तर मतांचा त्यांनी लीड दिला होता. याचा अर्थ ते देखील फार काही चांगल्या पोझिशनमध्ये आहेत असं नाही. आपण आता मुंबईतल्या काँग्रेसच्या आमदारांविषयी बघू. मुंबईत काँग्रेसचे चार आमदार आहेत, त्यात तिघांचा लीड चांगला आहे. एक वर्षा गायकवाड त्या निवडूनच आल्या, धारावीमधून त्यांनी जो लीड दिला होता अनिल देसाईंना तो सदोतीस हजार एकशे सत्तावन्न मतांचा होता. अमीन पटेल चाळीस हजार सातशे एकोणऐंशी मतांनी प्लसमध्ये होते. झिशान सिद्दीकी यांनी सत्तावीस हजार चारशे बासष्ट मतांचा लीड दिला. अस्लम शेख यांचा लीड मात्र फक्त आठशे पस्तीस मतांचा होता. झिशान सिद्दीकी जर काँग्रेसमध्येच राहिले तर त्यांना हा लीड कामाला येईल. ते जर राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले तर मात्र ते अडचणीत येतील, हा त्याच्यातून मिळालेला मेसेज आहे या निवडणुकीच्या निकालातून. अस्लम शेख हे मागच्या वेळीसुद्धा भाजपमध्ये जायला तयार होते, भाजपने त्यांना लवकर घेतलं नाही, काँग्रेसने ते भाजपमध्ये जातील म्हणून उमेदवारी जाहीर केली नाही आणि आयत्या वेळी त्यांची उमेदवारी जाहीर झाली. ते काँग्रेसकडून निवडून आले आणि मधल्या अडीच वर्षाच्या कालावधीत ते मंत्री देखील राहिले. ते यावेळी मात्र फक्त आठशे पस्तीस मतांनी त्यांच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीला लीड मिळाला, याचा अर्थ ते अडचणीत येऊ शकतात. शिवसेनेची आणि काँग्रेसची मतं ट्रान्सफर होत नाहीत असं जे बोललं जात होतं ते दोन मतदारसंघातून ठळकपणे दिसलं. वर्षा गायकवाड यांच्या धारावी विधानमताचा विधानसभा मतदारसंघातून उद्धव गटाचे अनिल देसाई यांना सदतीस हजार एकशे सत्तावन्न मतांचा लीड मिळाला आणि कलिना विधानसभेचे उद्धव ठाकरे गटाचे आमदार संजय पोतनीस यांनी वर्षा गायकवाड यांना सोळा हजार दोनशे ब्याण्णव मतांचा लीड दिला. म्हणजे शिवसेनेची आणि काँग्रेसची मतं एकमेकांना ट्रान्सफर झाली हे यातून स्पष्ट होतं. याचा अर्थ विधानसभेला देखील जर हे असेच एकत्र राहिले तर मतं ट्रान्सफर होऊ शकतात. आता नवाब मलिक हे अजित पवार गटात आहेत की शरद पवार गटात आहेत माहिती नाही. अजित पवार म्हणतात आमच्या गटात नाहीत, नवाब मलिकही स्पष्ट बोलत नाहीत, पण त्यांच्या अणुशक्तीनगर मतदारसंघातून अनिल देसाईंना एकोणतीस हजार त्र्याऐंशी मतांचा लीड मिळालेला आहे. जर नवाब मलिक अजित पवार गटात आहेत असं आपण म्हणणार असू तर ते मायनसमध्ये तीस हजार मतांनी, आणि जर ते अजित पवार गटात नाहीत असं आपण म्हणणार असू तर ते एकोणतीस हजार मतांनी प्लसमध्ये आहे.
सगळ्यात जास्त लीड दोन नंबरचा ज्याला म्हणू, म्हणजे एक नंबरचा लीड जसं मी सुनील राणेंचा एक लाखाचा सांगितला, त्याचप्रमाणे समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांच्या मतदारसंघातून त्यांनी संजय दिना पाटील यांना सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांचा लीड दिला. म्हणजे अबू आझमी देखील निर्विवाद निवडून येतील अशी स्थिती आहे विधानसभेला. आजच्या तारखेला मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई उत्तर पूर्व या चार लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे प्रत्येकी चार आमदार प्लसमध्ये आहेत, म्हणजे सोळा. मुंबई उत्तर पश्चिममधून तीन आणि मुंबई उत्तरमधून एक असे एकूण वीस आमदार महाविकास आघाडीचे प्लसमध्ये आहेत आणि महायुतीचे शिंदे गटातील चार आणि भाजपचे चार असे आठ आमदार आज तरी अडचणीत आहेत. मित्रांनो, या छत्तीसचा हिशोब मी तुम्हाला सांगितला. याचा अर्थ येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ती अगदी महिन्याभरात चित्र काहीतरी बदलायला लागेल, वेगळं दिसेल, तर हे कोण कसं अडचणीत येतं हे तुमच्या लक्षात येईल, कोण निवडून येईल हेही तुम्हाला कळेल. म्हणून ही सगळी विस्तृत आकडेवारी सांगितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा, तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. नमस्कार.